Tajuddin Maharaj यांचे बालपणीचे मित्र केशव अरगडे हे जसे त्यांचे बालपणीचे मित्र होते, तसेच ते त्यांच्या तारुण्यातील देखील मित्र होते. प्रत्येकजण प्राथमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण पूर्ण झाल्यानंतर नोकरीच्या शोधात कुठेतरी बाहेर पडत असतो. याच दरम्यान ताजोद्दिन महाराज आणि केशव अरगडे हे देखील गाव सोडून नोकरीच्या निमित्तानं मुंबईपर्यंत जाऊन आले. मुंबईमध्ये त्यांनी एका फॅक्टरीमध्ये काम केलं आणि त्यावेळेसच्या त्यांच्या आठवणी आणि त्यांचे अनुभव त्यांनी आमच्यापर्यंत पोहोचवले, ते तुमच्यासमोर घेऊन येत आहोत. नक्कीच बघायला आवडेल तुम्हाला. नंतर तुम्ही पुढे ह्या मुद्द्यावर येत होता की आम्ही मुंबईला गेलो होतो, मुंबईचा काय किस्सा होता?
हा, आम्ही मुंबईला जवळपास आमचा जो जो प्रवास होता मुंबईचा, आता पंच्याऐंशी शहाऐंशीचा विषय येतो. आम्ही पंच्याऐंशी शहाऐंशीला मुंबईला गेलो तर त्या ठिकाणी जॉन्सन अँड जॉन्सन कंपनीत कामसुद्धा केलं दोघांनी. तेही होते कंपनीत कामाला जायचे. राहायला आम्ही विक्रोळीला होतो. विक्रोळीवरून आम्ही भांडूपला त्या कंपनीत जायचो. दररोजचा प्रवास आमचा रेल्वेने आम्ही सकाळी जायचो सहाला, तर संध्याकाळी पाच साडेपाचपर्यंत परत यायचो. तर त्या ठिकाणी आम्ही काम केलं. आम्ही काही कोण मोठ्या उद्योगावर नव्हतो, छोटे साधे उद्योग करायचो आम्ही. ते नॅपकिन्स वगैरे तिथं नियोजन करायचं त्या कंपनीमध्ये. परंतु आम्ही तिथंही मग राहिलो नाही जास्त दिवस. मग मी ड्रायव्हिंग लाईनला मी तिथं शिकलो आणि आम्ही मग सोबत परत गावाकडं आलो. मग ते त्यांचा परत प्रवास कीर्तनाचा इकडं सुरू झाला आणि आम्ही इकडे एस टी महामंडळात मी म्हणजे माऊलीच्या कृपेने माझंही काम झालं, मी तिकडे सर्व्हिसला लागलो.
साधारण किती काळ होता तुमचा तिथे, किती महिने वर्ष तुम्ही राहिला?
आम्ही एक दीड दीड एक वर्ष राहिलो, दोन वर्ष जवळपास मुंबईला, दोन वर्ष राहिलो
त्या दोन वर्षात तुम्ही दोघंच असतात ना तिथे, त्यावेळेसच्या काही आठवणी आहेत तुमच्या अशा वेगळ्या?
आम्ही दोघंच होतो राहायला. आमच्या खूप आठवणी म्हणजे काय, आम्हाला स्वयंपाक बिंपाक करायचा असलं तर बाबाजीच करायचे, कारण मला तर स्वतःला स्वयंपाक येतच नव्हता. मग बाबाजी स्वयंपाक करायचे, आम्ही दोघं डबे गिबे केले की आम्ही दोघं जेवायचो, सोबत डब्याने यायचो आम्ही. बाबाजीनंच खूप म्हणजे त्यांचं खूप हे होतं की त्यांनी खूप मेहनत घेतली, कष्ट घेतले. आणि तिथून इकडं आल्यावर बी मग त्यांनी स्वतःच हाताने करून खात होते, आतापर्यंत शेवटपर्यंत सुद्धा ते हाताने करून खात होते.
बाबाजी काही वर्ष औरंगाबादला पण राहिले ना?
औरंगाबादला त्यांनी घर वगैरे औरंगाबादला बांधलेलं होतं. त्या ठिकाणी ते समजा कदाचित त्या भागात गेले, तिकडं कीर्तन जवळ पडलं तर एखाद्या दिवस मग ते औरंगाबादला थांबायचे. पण जास्त करून इथं आले की मग हे राजूभाऊ आरगडे आमचे बंधूच आहेत, त्यांच्याकडे मग ते त्यांची व्यवस्था राहायची, जेवण वगैरे करायचे. हा ऋषी म्हणून मुलगा आहे तर हे त्यांच्याशिवाय हा पण राहत नव्हता, कायम त्यांच्याजवळच राहायचा, काही बी आडीनडीला ते राहायचे. आणि बाबाजीनं परत मग इथं मंदिराचं कोणी व्यवस्थापनाला नाही व्हा, तर मग हे आमचे खुळे साहेब आहेत, तर खुळे साहेबांना त्यांनी की बाबा ये मंदिरात इथं आता मी असतो नसतो तर मग तुम्ही पूजा करत जा, तर त्यांनीसुद्धा ते पूजेचं व्रत स्वीकारलं आणि निश्चितच त्यांच्या मनाप्रमाणे केलं, ते खुश होते त्यांच्यावर.